जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या पालखी प्रस्थान सोहळा. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचा तीनशे चाळीसावा पालखी सोहळा आज पार पडतो आहे. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. हरिनामाचा जयघोष करत दरवर्षी लाखो भाविक पंढरपूर वारीमध्ये सहभागी होतात. पंढरपूर वारी किंवा आषाढी वारी ही महाराष्ट्रातील सर्वात पूजनीय आणि शतकानुशतके जुनी तीर्थयात्रा आहे. दरवर्षी देहू येथील तुकोबांची आणि आळंदीहून ज्ञानोबांची पालखी पंढरपूरला विठ्ठलाच्या भेटीसाठी जाते. आज तुकोबांच्या पालखी सोहळ्याचे प्रस्थान देहू येथे पार पडते. यासाठी राज्यभरातून वारकरी देहूनगरीत दाखल झाले आहेत. पहाटेपासूनच वारकऱ्यांनी मंदिरामध्ये गर्दी केली आहे. प्रस्थान सोहळ्याला सुरुवात झालेली असून सायंकाळी पाचच्या सुमारास तुकोबांच्या पालखीचं प्रस्थान होईल.